नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनचे बाजारभाव अपडेट झाले आणि आज कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त सोयाबीनला दर मिळाला याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण तुमची जिल्हा किंवा तुमची बाजार समिती या व्हिडिओमध्ये असू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ नवीन आला असाल सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. जर आपल्याला रोजचे रोज नवीन बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जेव्हा पण आम्ही व्हिडिओ टाकू तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. पहिली बाजार समिती आहे जळगाव. आवक झाली सहाशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक झाली एकशे एकतीस क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार पाचशे एकावन्न रुपये, कमाल दर भेटला चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर भेटला तीन हजार आठशे शहात्तर रुपये. यानंतर बाजार समिती माजलगाव. आवक झाली एक हजार दोनशे नऊ क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे एक रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार रुपये. पुढची बाजार समिती चंद्रपूर. आवक झाली एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार नऊशे रुपये. यानंतरची बाजार समिती पाचोरा. आवक झाली एक हजार तीनशे क्विंटलची, किमान दर भेटला दोन हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार सहाशे एकवीस रुपये. यानंतर बाजार समिती सिल्लोड. आवक झाली पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार शंभर रुपये. यानंतरची बाजार समिती कारंजा. आवक झाली अकरा हजार क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार नऊशे दहा रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार एकशे पाच रुपये. यानंतरची बाजार समिती श्रीरामपूर. आवक झाली नऊ क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती कोरेगाव. आवक झाली शहाऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, कमाल दर भेटला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, तर सरासरी भाव भेटला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव अपडेट. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळील कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.